नमस्कार मी वैशाली सोयाबीन उत्पादक शेतकरी यंदा आधीच चिंतेत आहेत आणि त्यातच सोयाबीन उत्पादकांची चिंता वाढवणारी एक बातमी आज दिवसभर बाजारात पसरली मागच्या काही दिवसांपासून सोयाबीन बाजारामध्ये सुधारणेचे संकेत मिळत आहेत त्यातच ही बातमी आली की सोयाबीनची आयात होणार आहे आफ्रिकेतून तब्बल एक लाख टन सोयाबीन आयातीचे सौदे देखील झाले आहेत आणि हे सोयाबीन कमी भावात येणार असल्यामुळे देशात सोयाबीनचे भाव आणखी कमी होणार अशी चर्चा सुरू आहे मग खरंच सोयाबीनची आयात होणार आहे का यामुळे आपल्या सोयाबीनचे भाव पडणार आहेत का आणि बाजारात पुढच्या टप्प्यात काय घडू शकतं याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत सध्या बाजारात जी बातमी पसरली आहे ती खरी आहे का हो ही बातमी खरी आहे आफ्रिकेतून एक लाख टन सोयाबीन आयातीचे सौदे झाले आहेत आणि ते सोयाबीन आपल्या देशात आयात होणार आहे पण ही चिंतेची बातमी आहे का तर अजिबात नाही कारण ही आयात होणार हे आधीच निश्चित झालं होतं आपल्या देशात दरवर्षी नॉन जीएम सोयाबीनची आयात होतेच ही आयात प्रामुख्याने आफ्रिकेतील देशांमधून होते कारण तिथे अमेरिकेप्रमाणे जी एम सोयाबीनचे उत्पादन होत नाही त्यामुळे जसे आपले सोयाबीन नॉन जीएम आहे तसेच सोयाबीन तिथून येते आणि ही आयात काही पहिल्यांदाच होत नाही दरवर्षी कमी अधिक प्रमाणात या देशांमधून सोयाबीन आयात होत असते या आयातीचे प्रमाण देशातील बाजारभावावर अवलंबून असते जेव्हा देशात सोयाबीनचे भाव चांगले असतात तेव्हा आयात वाढते आता आपण मागच्या काही वर्षांची आकडेवारी पाहूया दोन एक हजार वीस एकवीसमध्ये देशात एक लाख एकोणऐंशी हजार टन सोयाबीन आयात झाली होती दोन हजार एकवीस बावीसमध्ये हा आकडा वाढून पाच लाख पंचावन्न हजार टन झाला दोन हजार बावीस तेवीसमध्ये जेव्हा देशात भाव चांगले होते तेव्हा सर्वाधिक म्हणजे सात लाख टन सोयाबीन आयात झाली त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशात भाव पडल्याने आयातीचा आकडा सहा लाख पंचवीस हजार टनांवर आला आणि गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जेव्हा भाव खूपच कमी होते तेव्हा आयात केवळ दोन हजार टनांवर आली मग यंदा आयात का वाढणार या आहे यामागचं गणित असं आहे की यंदाच्या देशातलं सोयाबीनचं उत्पादन कमी झालं आहे तसेच गेल्या हंगामातला शिल्लक साठाही कमी आहे त्यामुळे बाजारात सोयाबीनचा पुरवठा कमी राहील याचा परिणाम म्हणजे बाजारातील आवक कमी झाल्यावर दरांमध्ये सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापाऱ्यांनी आणि आयातदारांनी गृहीत धरला आहे आणि याच अंदाजानुसार त्यांनी आधीच आयातीचे सौदे करून ठेवले आहेत त्यामुळे या आयातीच्या बातमीने घाबरून जाण्याची किंवा पॅनिक सेलिंग करण्याची काहीही गरज नाही कारण ही आयात होणार हे बाजाराने आधीच गृहीत धरलेले आहे यामुळे सध्याच्या दरावर कोणताही मोठा नकारात्मक परिणाम होणार नाही मग बाजाराचे भविष्य काय आता दोन महत्वाचे घटक बाजाराची दिशा ठरवतील एक म्हणजे मध्य प्रदेशातील भावांतर योजना आणि दुसरे म्हणजे महाराष्ट्रातील हमी भाव खरेदी मध्य प्रदेशात भावांतर योजनेमुळे शेतकऱ्यांना हमीभाव आणि बाजारभावातील फरक मिळतो त्यामुळे ते माल विकत आहेत आणि तिथल्या बाजारात आवक चांगली आहे याउलट महाराष्ट्रात हमीभावाने खरेदीची गती खूपच कमी आहे त्यामुळे जे शेतकरी जास्त दिवस थांबू शकत नाहीत ते खुल्या बाजारात कमी दराने माल विकत आहेत या दोन्ही राज्यांतील आवकेमुळे सध्या प्रक्रिया प्लांट्सना गरजेपुरता माल मिळत आहे त्यामुळे उत्पादनातील घटीचा जो आधार बाजाराला मिळायला हवा तो सध्या मिळत नाही आहे शेतकऱ्यांनी काय करावे पुढच्या टप्प्यात जसजशी बाजारातील आवक कमी होईल तसतशी दरांमध्ये सुधारणा दिसेल जानेवारीनंतर बाजारात सुधारणा होण्याची शक्यता आहे मात्र तोपर्यंत बाजारभाव पाच हजार रुपयांच्या आतच राहू शकतात हमीभावाचा टप्पा म्हणजे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये पार करण्यासाठी किमान मार्च महिन्यापर्यंत वाट पाहावी लागेल त्यामुळे जर तुम्ही पुढच्या दोन तीन महिन्यात सोयाबीन विकण्याचे नियोजन करत असाल तर तुमचे पहिले प्राधान्य हमीभावाने विक्रीला असायला हवे ही होती सोयाबीन आयातीमागील संपूर्ण माहिती या बातमीमुळे बाजारात पॅनिक निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्यामुळे घाबरून न जाता योग्य माहितीच्या आधारेच निर्णय घ्या आणि हो शेतकरी बांधवांनो एक महत्त्वाची सूचना आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जायची गरज नाही सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा धन्यवाद